मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मी माझ्या स्वप्नातल्या बागेत आलेलो आहे आणि या स्वप्नातल्या बागेत येऊन मी तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे आज. म्हणजे आमचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये तुम्हाला काय काय पाहता येईल, तो परिसर किती सुंदरतेने नटलेला आहे, तर ते आपल्याला आज पाहायचं आहे. विशेषतः कसं होतं की ग्रामीण भागामध्ये वेगवेगळी गावं असतात आणि त्या प्रत्येक गावाची प्रत्येक संस्कृती ही वेगळी असते. म्हणजे त्या गावातला भाषेचा लहेजा, म्हणजे जरी भाषा मराठी असेल तरी त्याचा जो लहेजा आहे, वापरण्याची जी पद्धत आहे ती वेगळी असते. प्रत्येक गावाची वेगवेगळी असते आणि त्याच्यावरून त्या गावाचं कल्चर ठरलं जातं. मग कधी कधी म्हणतात नाही, लग्न ठरवताना वगैरे की आमची मुलगी त्या गावात द्यायची नाही का, ते गावची लोक जरा डांबरट आहेत. डांबरट म्हणजे हे जे कल्चर जे आहे ते कल्चर ते सांगतात. तर अशा प्रकारे आमच्या जे तेजेवाडी गाव आहे त्याचंही एक वेगळं कल्चर आहे आणि या तेजेवाडी गावाला एक कल्चर आहे ते मंदिरांचं. तर आमच्या गावामध्ये मुख्य करून 3 मंदिरं मोठी आहेत. जरा आता आपण चालतच बोलूया, बागेत फिरतच बोलूया. तर जी 3 मंदिरं मोठी आहेत त्यापैकी एक आमचं खंडोबाचं मंदिर, आणि हे जे खंडोबाचं मंदिर आहे ते आमचं कुलदैवत आहे. आणि दुसरं प्रसिद्ध जे मंदिर आहे ते मंदिर आहे मारुतीचं. आणि ही मंदिरं फार वर्षापासूनची जुनी आहेत बरं का, म्हणजे किमान 100-200 वर्षापूर्वीपासूनची असावीत, म्हणजे त्यापूर्वीची हे आहेत, पण मी 100-200 म्हणजे कमी सांगतोय. मारुतीचं मंदिर म्हणजे सकाळी तिथे छानपैकी काकड आरती वगैरे हे ते होत असतं.
आणि तिसरं महादेवाचं मंदिर की जे नदीकाठी वसलेलं आहे. आणि हे नदीकाठी वसलेलं हे जे महादेवाचं मंदिर आहे ते त्याचा परिसर ते किती सुंदर आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर चला जाऊया नदीकाठचं महादेवाचं मंदिर पाहायला. बघा, हे आमच्या गावातील महादेवाचं मंदिर आणि या मंदिरात असलेली ही महादेवाची पिंड आणि त्या पिंडीला आता मी नमस्कार करतोय. एकदम शांत असं वातावरण या मंदिरामध्ये आहे. खूप शांत. बरेच ग्रामस्थ इथे शांतपणे दुपारची विश्रांती घेण्यासाठी इथे येत आहेत. इथे अनेक लोकांची, अनेक देवांचे फोटो आहेत. हे बघा, सकाळी दररोज याची पूजा केली जाते या मंदिरामध्ये आणि अतिशय शांत असं वातावरण इथे आहे. आपण बाहेर जाऊया.
याला म्हणतात आवाजाचा घंटानाद. हे इकडे एक शिवशंभोंचं चित्र लावलेलं आहे. चला पुढे जाऊया. महादेव म्हटलं की महादेवाचा नंदी हा आलाच, त्यामुळं हा महादेवाचा नंदी. प्रत्येक महादेवाच्या मंदिरासमोर महादेवाचं जे वाहन आहे नंदी, तो असतोच. तर हा तो नंदी. आणि जवळजवळ प्रत्येक गावामध्ये महादेवाचं एक मंदिर असतं. जसं आमच्या गावामध्ये महादेवाचं मंदिर हे नदीच्या, आमच्या कुकडी नदीच्या तीरावर वसलेलं आहे, बसवलेलं आहे आणि शेकडो वर्षापूर्वीचं आहे. आपण इथल्या ग्रामस्थांना विचारू ती किती वर्षापूर्वीचं असेल. तर मी जी नदी आहे ती नदी थोड्या वेळाने तुम्हाला खाली दाखवतो. तत्पूर्वी इथे आमच्या गावातील एक ग्रामस्थ नाथाबाबा, त्यांची पर्णकुटी, ते इथेच असायचे राहायला वगैरे, आणि त्यांची समाधी इथे आहे. तर ती समाधी मी आपणाला दाखवतोय. बघा, ही नाथाबाबांची समाधी.